हा, कारण की दोन माणसाला काढताना ते
तर आता मी तुमची राहण्याची व्यवस्था सगळ्यांची करतोय.
पण ते सामाजिक असं म्हणजे हॉलमध्ये चांगलं
प्रत्येकाला नाही नाही घरं
नाही नाही नाही
सर.
देतोय तुम्हाला.
हा हा हा
म्हाडाची जी घरं आहेत, तयार घरं आहेत, त्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना तात्पुरत्या स्वरूपात शिफ्ट करतोय. तुम्ही काय भाडं वगैरे सुद्धा भरायची गरज नाही.
पण मग सर आपण एक आहे तात्पुरा म्हणतात तर
ऐका जरा, तात्पुरत्या स्वरूपात आता शिफ्ट करतोय, नंतर काय आपण एकदम काहीतरी निर्णय घ्यावा लागणार आहे, परंतु तात्पुरत्या स्वरूपात आता तुम्हाला शिफ्ट तिकडे आम्ही करतोय, घरं देतोय, आजच करतोय.
तरी किती वेळापर्यंत? कारण की काय आहे सर, नाही नाही आज तुम्ही कराल पण महिन्यानंतर तुम्ही शाळा खाली करता, पोरांची शाळा
नाही
नाही नाही नाही नाही तसं
आहे ना सर, शाळा आहे ना म्हणून,
अहो नाही, तुम्ही काय काळजी करायची गरज नाही हो, नाहीतर आम्ही तुमच्या समाज मंदिरामध्येच केलं असतं. का आपण करतोय? काहीतरी काहीतरी धोरणात्मक निर्णय शासनाला घ्यावा लागणार आहे.
कारण की शाळा आहे ना पोरांची म्हणून.
त्या विषयावर मला उपमुख्यमंत्र्यांनी आता मी माझ्या लेवलला जे म्हाडाचे उपाध्यक्ष आहेत त्यांच्याशी बोलून ती साठ घरं ताब्यात घेतोय.
हा हो बरोबर आहे. हा चालेल.
तर तुमचीच व्यवस्था नाही तर ती नऊ जे चाळीतली रूम म्हणजे चाळ ज्या तोडल्या तिकडे जाण्यासाठी त्यांची व्यवस्था करतोय.
हा हा
हे साठ रूम मी त्यांना मागितले, साठ मध्ये होऊन जाईल ना?
होऊन जाईल, होऊन जाईल, होऊन जाईल.
होऊन जाईल, होऊन जाईल. ठीक आहे, साठ रूम मी आता मागितलेल्या, त्या साठ रूमच्या चाव्या आता देत आहेत, त्या तुम्ही घ्या. आपण शासनाच्या वतीने मी मुख्यमंत्र्यांशी, मुख्य उपमुख्यमंत्र्यांशी सगळ्यांशी बोलतो आणि आपण काहीतरी मग धोरणात्मक निर्णय घ्यावा, कारण ते म्हाडाची घरं आहेत, ते शेवटी सर्वसामान्य गोरगरिबांसाठीच बांधलेली घरं आहेत. त्या बाबतीतला निर्णय आपण पॉझिटिव्हली घेऊ, पण सध्या तुम्ही सामान घेऊन तिकडे शिफ्ट होऊन जा.
हे इकडे भेटेपर्यंत तरी.
बघा, असा कायमस्वरूपी मिळण्यासंदर्भात निर्णय आज काही झालेला नाही. तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, शेवटी जशी ती इमारत कोसळली तशी ह्या इमारतीची सुद्धा परिस्थिती आहे, तसं होऊ नये म्हणून तुम्हाला घरं देतोय आम्ही, असं काही कुठेही वाऱ्यावर सोडत नाहीये. आणि आजच्याच काय तो कायमस्वरूपीचा निर्णय होणार नाही, तो काय निर्णय घ्यायचा तो शासन स्तरावर आम्हाला मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून घ्यावा लागेल. त्यामुळे तुम्ही तुम्ही काही आग्रह करू, अहो हे शासन आहे, हे काय कुठल्या बिल्डरचं आहे का मला सांगा? शासनाची भूमिका एक एक मंत्री जाहीर करू शकत नाही, शासनाला शासनाची भूमिका मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून जाहीर करावी लागते.
हा नाही, जे काय असेल निर्णय ते आमच्यापर्यंत पोहोचवण्यात याव्या आणि आम्हाला थोडासा वेळ द्यावा, कारण की म्हातारी माणसं आहेत, लहान पोरं आहेत, याचा विचार लक्षात घ्या तुम्ही.
त्यामुळे तुम्ही काही काळजी हा काळजी करू नका. तुम्हाला तुम्हाला वेळ सगळं करून महापालिका आणि तुम्हाला काही नाही, तुम्हाला शिफ्टिंग पासून तुमचं सामान वगैरे न्यायची सगळा खर्च महापालिका करेल.
हा हा
आयुक्तांना मी तशा इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, तुम्ही काही काळजी करायची नाही. आणि सर्व
आणि साहेब नुकसान भरपाईचा थोडा विचार करा आणि ह्याची जी काही नावावर जागाचं आहे त्याचं प्रमाणपत्र काय तरी आम्हाला पोहोचेपर्यंत तेवढं.
ते केलं मी प्रमाणपत्र, ऑक्युपन्सी सर्टिफिकेट केलेलं आहे.
ते आता आयुक्तांना मी इन्स्ट्रक्शन देतोय.
बरं ठीक आहे, चालेल.
आणि ते बिल्डर वगैरे कोण असेल तो सुद्धा तपास.
ओके. स्थायीचं बांधकाम कधीपर्यंत करता?
नाही, नाही, चाळींना चाळीवाल्यांना सुद्धा जसं यांना शिफ्ट करतोय आपण, चाळीवाल्यांना सुद्धा शिफ्ट करतोय.
आमचं हे हे डिमॉलिशन झालं, आमचं घर बांधून लगेच तात्काळ लवकरात लवकर.
अहो ती तुमची चाळ आहे, ती शेवटी अनधिकृत बांधकामामध्ये चाळ पण येते. आता तुम्ही सध्या ती काही चाळ कुणी तुम्हाला बांधून देणार नाही, तुम्ही आधी शिफ्ट व्हा. ह्या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेऊन मुख्यमंत्र्यांना काहीतरी आम्हाला सगळ्यांना बोलून निर्णय घ्यावा लागेल. मग त्या निर्णयामध्ये तुम्हाला म्हणजे पॉझिटिव्हली जेवढं सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य शासनाच्या वतीनं केलं जाईल.
पण साहेब तुम्ही अनधिकृत म्हणता तर इकडे सगळ्याच किती बिल्डिंग आहे त्या अनधिकृत
पण
बस आहे.
आहे ना साहेब.
त्या बांधून महापालिका तुम्हाला बांधून देऊ शकणार नाही.
नाही नाही मी ते म्हणतच नाही, पण त्यांचा जीव वाचेपर्यंत आधी तरी त्या माणसांना बाहेर काढण्यात यावं.
म्हणजे माझं म्हणणं म्हणून आपल्याला आपल्याला घर म्हणून तर घर देतोय ना तुम्हाला म्हाडाच्या शासकीय जागेमध्ये तुम्हाला आम्ही शिफ्ट करतो, त्यामुळे आता काळजी करायची गरज नाही आणि एकदम पॉझिटिव्हली आपण करू जेणेकरून सर्वसामान्य
हा, बस बस आमचा तेवढा विचार करा, का की
आणि आणखीन काही ते आम्हाला
पॉझिटिव्हली करू.
आपल्या बरोबर म्हातारी माणसं लहान पोर आहे.
आता हे तर तुम्हाला तुम्ही मला काय मागितलं नव्हतं, मला काय बोलला नव्हता, तुम्ही बोलण्यापूर्वीच मी तो निर्णय घेतलाय, त्यामुळे आपण पॉझिटिव्हली करू, काही काळजी करायची गरज नाही.
हो हो मान्यच आहे. हो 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 बरोबर. ठीक आहे.
शासन तुमच्या सोबत आहे, तुमचं जे काही नुकसान भरपाईचं असेल त्याचाही आपण विचार करू.
बस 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 आमची एवढीच अपेक्षा आहे.
नाही, प्रामुख्यानं अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. महापालिका स्थापन झाल्यापासून सतरा मृत्यू घडल्याची घटना ही पहिलीच आहे असं मला इथल्या लोकांनी सांगितलं आणि काही जखमी होते, त्या जखमींना सुद्धा जाऊन इस्पितळामध्ये भेट घेतली. जखमींचा जो खर्च पूर्णतः महापालिकेला करायला सांगितलं, शासनाच्या माध्यमातून तो खर्च पूर्णतः केला जाईल. मृत्यू जे झालेले आहेत त्यांच्या कुटुंबियांना पाच लाखाची मदत शासनानं आधीच जाहीर केलेली आहे. आणि त्याचबरोबर इथे आल्यानंतर रहिवाशांनी काही मागणी केली की त्यांचं अन्नधान्य, घरातलं खाणं पिणं किंवा गणेशोत्सवाच्या निमित्तानं त्यांनी काही घरी जे काही साहित्य भरलं होतं खाण्यापिण्याचं ते सुद्धा आता असंच गेलेलं आहे, त्यामुळे त्यांनाही काही मदत आर्थिक स्वरूपात करता येईल का याचा शासन स्तरावर आम्ही विचार करू आणि नक्की पॉझिटिव्हली त्यांना जेवढे सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य करू. त्याचबरोबर महत्त्वाचा प्रश्न असा होता घरांचा. बोळींज इथं म्हाडाच्या माध्यमातून बांधलेल्या अनेक सदनिका आहे. म्हाडाचे उपाध्यक्ष श्री संजीव जयस्वाल यांना मी फोन केला आणि फोन करून जी लोकं आहेत ज्यांची घरं त्या ठिकाणी होती, इमारत तुटली गेली म्हणजे पडली गेलेली आणि त्याचबरोबर त्या इमारतीमध्ये जे काही मृत्युमुखी पडलेले त्या डेड बॉडी काढण्यासाठी आणि काही लोकांची सुटका करण्यासाठी आमच्या महापालिकेने काही आठ ते नऊ रूम ज्या होत्या त्या पण तोडलेल्या आहेत, तर त्याही लोकांच्या पुनर्वसनाचा प्रश्न आहे, तोही त्या ठिकाणी काढला जाईल. आम्ही म्हाडाकडनं साठ रूम आजच्याच त्याच्या चाव्या घ्यायला मी सांगितलेल्या आहेत आमच्या सूर्यवंशी जे कमिशनर आहेत त्यांना, आणि लगेच ताबडतोब त्या चाव्या घेऊन आज उद्यालाच ह्या लोकांना कसं शिफ्ट करता येईल याची जबाबदारी शासनाच्या वतीनं आणि महापालिकेच्या वतीनं आम्ही घेतोय. त्यामुळे पॉझिटिव्हली ह्या प्रकरणामध्ये कसा मार्ग काढता येईल आणि सर्वसामान्य लोकांना कसा न्याय देता येईल अशी भूमिका शासनाची. शासन स्तरावर काही निर्णय घ्यायचा असतो आणि त्या पद्धतीचा निर्णय माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी बोलून आम्ही ताबडतोब घेऊन आपत्ती विभागाचे मंत्री सुद्धा येऊन गेले, पालकमंत्री सुद्धा या ठिकाणी येऊन गेले. ह्या भागाचा मंत्री म्हणून मी सुद्धा या ठिकाणी आज व्हिजिट केली आणि व्हिजिट केल्यानंतर ज्या काही भावना लोकांच्या आहेत त्या भावनांशी आम्ही सुद्धा सहमत आहे. त्यांना जेवढं काही सहकार्य करता येईल तेवढं शासनाच्या माध्यमातून आम्ही सहकार्य करू आणि आर्थिक मदतीचा जो भाग आहे तुम्ही म्हणाला तो सुद्धा कसा तात्पुरत्या स्वरूपात जी काही मदत त्यांना देता येईल ती सुद्धा आम्ही देऊ. नाही, कुठलं बांधकामाचं, सगळ्या महापालिका हद्दींमध्ये हीच परिस्थिती. आज वसई विरारला सुद्धा आमच्याच काही आज महिलांनी सांगितलं की जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के हे वसई विरार महापालिकेमध्ये अनधिकृत बांधकामाचं साम्राज्य आहे. आणि म्हणजे दुर्दैवानं हेही सांगायचं आहे की चौदा पंधरा वर्षापूर्वीच हे अनधिकृतरित्या बांधलेली इमारत ही पत्त्याच्या ढिगाऱ्याप्रमाणे कोसळली गेली आहे. म्हणजे बांधकामाचं साहित्य सुद्धा योग्य प्रकारे न वापरल्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे ही परिस्थिती सगळीकडेच आहे, परंतु शेवटी वसई विरार महापालिकेच्या हद्दीमध्ये जी अनधिकृत बांधकामं झालेली आहेत त्या बाबतीत शासनाला मात्र अतिशय धोरणात्मक निर्णय हा घ्यावाच लागणार आहे. जसं आम्ही ठाण्यामध्ये क्लस्टरच्या माध्यमातून आमचा वागळे इस्टेटमधलं किसननगर, मुंब्रा, कळवा किंवा लोकमान्य नगर परिसरामध्ये क्लस्टरची योजना राबवली, तशाच पद्धतीची क्लस्टर योजना राबवून गोरगरीब जनतेला जी ह्या अनधिकृत बांधकामाचा आधार घेऊन आपल्या आर्थिक गोष्टीमुळे त्यांनी घरं ती घेतलेली आहे, त्यांनाही बिल्डरांनी फसवलेलेच आहे असं मी म्हणेन. त्या फसवलेल्या बिल्डरांवर कारवाई तर करायलाच हवी. म्हणजे आता इमारत कोसळली म्हणून त्या बिल्डरांवर कारवाई केली, त्यांना अटक केली, अरे पण आजही जे इमारती आणि ज्या चाळी चालू आहेत त्यांच्यावरही एम आर टी पी अंतर्गत कारवाई करून त्यांनाही अटक करा असं सूचना मी महापालिका आणि पोलीस अधिकाऱ्यांना देतोय. पण त्याचबरोबर सगळं जर हा परिसर तुम्हाला ह्या परिसरामध्ये परत अनधिकृत बांधकाम होऊ नये असं जर वाटत असेल तर क्लस्टर सारखी योजना जशी ठाण्याला राबवली तशी ह्या वसई विरार महापालिकेमध्ये राबवावी लागणार आहे. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांकडे नगर विकास विभाग असल्याकारणाने मी त्यांना सांगून ताबडतोब अशा प्रकारची योजना ह्या परिसरामध्ये राबवण्यासाठी एका बैठकीचं आयोजन करायला विनंती करणार आहे आणि तिथल्या सगळ्या लोकप्रतिनिधींचा आम्ही सगळ्यांना बोलवू.
त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई कधी होणार?
बघा, अशी जर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी जर सांगून त्यांच्या कानावर ही गोष्टी आल्यानंतर सुद्धा एवढी लोक आज मृत्युमुखी पडलेली आहे आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांना माहिती असताना जर त्यांनी कामामध्ये कुचराई केली असेल तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्याच्या सूचना मी आयुक्तांना करतो.